नमस्कार, मी आहे माधुरी. माधुरी हेल्दी फूड चॅनलमध्ये मी तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत करत आहे. कडाक्याचा उन्हाळा चालू झालेला आहे आणि आता मी तुम्हाला उन्हाळा स्पेशल असा बनाना मिल्कशेक दाखवणार आहे. तर तो एकदम प्रोटीनयुक्त हेल्दी होणार आहे. तर आपण सुरुवात करूया आता बनाना मिल्कशेक करण्यासाठी. त्यासाठी मी इथे घेतलेली आहेत केळी. तर मी तीन ते चार केळी कापून घेणार आहे आणि इथं घेतलेला आहे सुका मेवा घेतलेला आहे. याच्यामध्ये काजू, बदाम, पिस्ता आहे आणि मनुके आहेत. टेस्टी एकदम मस्त हा मिल्कशेक होत आहे. बनाना म्हणजे केळं हे असं फळ आहे आपलं की ते बारा महिने आपल्या इथे उपलब्ध असतं महाराष्ट्रामध्ये. आपल्या आहारात केळीचा समावेश आपण करायलाच पाहिजे असं आहार तज्ज्ञ सांगतातच सगळ्यांना. आपल्या केळी खाल्ल्याने आपल्या मांसपेशी बळकट होतात आणि थकवाही येत नाही. त्यामुळे लहानांपासून मोठ्यांपर्यंत केळी खायलाच पाहिजे. तर कुणाकुणाला नाही आवडत केळी, तर त्यांनी हा मिल्कशेक करून पिला तर त्यांची मसलची पॉवर आणि मसल गेन व्यवस्थित होणार आहे. जिमला जाणारे लोक, जे मुलं असतात, मुली असतात, ते वर्कआउट केल्यानंतर घरी आल्यानंतर केळी खातात का? कारण की आपले मसल्स स्ट्रॉंग होतात त्यांनी. त्यामुळे केळीमध्ये जे पोटॅशियम असतं ते खरंच त्याची मात्रा एकदम व्यवस्थित असते आणि ती जी वाढत्या वयाची मुलं आहे त्यांच्या मेंदूच्या विकासासाठी ही केळी अत्यंत उपयोगी ठरतात. तर आपण आता केळीचा म्हणजे बनाना मिल्कशेक बघूया. तर आता आपण सुरुवात करूया केळीचा बनाना मिल्कशेक करण्यासाठी. त्यासाठी काय काय करायचं आहे हे मी दाखवते आता. हे बघा, इथं मिक्सरचं एक भांडं घेतलेलं आहे. मिक्सर जार तुम्ही घेऊ शकता, ज्युसर घेऊ शकता. तर याच्यामध्ये आता मी चार केळी कापून टाकणार आहे बारीक बारीक. हे बघा, इथे मी चार केळी कापली आहे बारीक. आता याच्यामध्ये मी टाकणार आहे हा सगळा सुक्का मेवा टाकणार आहे आणि याच्यामध्ये एक सिक्रेट गोष्ट टाकत आहे मी, त्याच्याने हा ज्यूस, हा मिल्कशेक खूपच छान होणार आहे. याच्यामध्ये मी टाकत आहे हनी, म्हणजे मध टाकत आहे, एक चमचा मध टाकणार आहे. आता बघा, याची चव इतकी छान होते की लहान मुलं आवडीने हा मिल्कशेक, बनाना मिल्कशेक जो आहे तो पिणार आहे. तर आता मिक्सर जारमध्ये मी आता हे सगळं बारीक करून घेते आणि त्याआधी आपल्याला याच्यामध्ये टाकायचं आहे दूध. आता मी इथे दूध गरम करून घेतलेलं आहे आणि ते थोडंसं थंड झाल्यानंतर आता याच्यामध्ये मी टाकून घेत आहे. ओके, तर दोन ग्लास मी दूध टाकलं आहे, बारीक दोन ग्लास. तर आता हे मिक्सरमध्ये मी बारीक करून घेते सगळं.
हे बघा, आता हा बनाना मिल्कशेक तयार झालेला आहे. आता मी सर्व करते. त्याच्यावर काजू बदाम असे मस्तपैकी टाकणार आहे आणि माझ्या मुलाला देणार आहे. त्याला खूप आवडतो. आणि तुम्हाला वाटत असेल तर याच्यामध्ये थोडेसे आईस टाकले, बर्फाचे तुकडे टाकले तरी मस्त होतो. थोडासा फ्रीजमध्ये ठेवला तरी चालेल, नाही तर एकदमच पौष्टिक हा ज्यूस तुम्हाला प्यायचा असेल, हा बनाना मिल्कशेक प्यायचा असेल तर थंड माठातलं पाणी थोडंसं याच्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला आणि दूध थंड झालं फ्रीजमध्ये ठेवून की आपल्याला हा बना बनाना मिल्कशेक करायचा आहे. तर आता मी सर्व करते. ठणठणाट, हे बघा आपला बनाना मिल्कशेक अशा प्रकारे तयार झालेला आहे, एकदम पौष्टिक असा. आणि एक सांगायचं होतं, ज्यांची तब्येत खूप बारीक आहे आणि वजन वाढत नाही त्यांनी तर त्यांच्या आहारामध्ये या केळ्याच्या ज्यूसचा म्हणजे बनाना मिल्कशेकचा नाही तर केळी नुसती खाल्ली तरी तुमचं वजन वाढेल, कॅलरीज वाढतील आणि पौष्टिकही आहे. केळं हे आहारामध्ये बाराही महिने आपण घेऊ शकतो. इतकं केळं हे खाण्यासाठी आणि लहान मुलांसाठी उपयुक्त आहे, त्यांच्या शरीर मेंदूच्या वाढीसाठी आणि शरीरासाठी वाढत्या वयासाठी उपयुक्त आहे, उपयोगी आहे. तर नक्की लहान मुलांना आजपासून द्याच आणि मोठ्यांनी पण घ्या. तर ही बनाना मिल्कशेकची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ही नक्की मला कळवा आणि नक्की करून बघा. आणि त्याच्यामध्ये मी जे मी मध टाकलं आहे ते तर त्यांनी तर याची चव खरंच भन्नाट होते, खूप छान लागतो हा मे मिल्कशेक. तर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि करून बघा. Thank you so much. Bye bye. मस्त खा आणि स्वस्त रहा.